नमस्कार, मी मनीषा पाटील, पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर वधूवर सूचक केंद्र, पुणेवरून बोलत आहे. आज मी तुमच्यासाठी पुण्यामधील एका एम बी ए शिक्षण झालेल्या घटस्फोटित मुलाचा बायोडाटा घेऊन आलेली आहे. मुलाची जन्मतारीख एकोणावीसशे नव्वद आहे. मुलाचे शिक्षण एम बी ए झालेले आहे. अगोदर मुलगा बँकेमध्ये मॅनेजर होता आणि सध्या त्याने स्वतःची कंपनी ओपन केलेली आहे. मुलाच्या हाताखाली जवळपास पंधरा ते वीस एम्प्लॉईज आहे आणि त्याचे स्वतःचे वार्षिक उत्पन्न पंचवीस ते तीस लाखाचे आहे. मुलाचे पुण्यामध्ये सात फ्लॅट आहे. मुंबईमध्ये दोन फ्लॅट आहे. पुण्यामध्ये मुलाची सात एकर बागायती शेती आहे. मुलाची फॅमिली वेल सेटल आहे पुण्यामध्ये आणि मुलीबद्दल मुलाची अपेक्षा आहे, मुलाला मुलगी दिसायला सुंदर आणि कमीत कमी ग्रॅज्युएशन झालेली पाहिजे. मेन म्हणजे मुलगा निर्व्यसनी आहे. हे स्थळ जर कोणाला आवडले असेल तर अधिक माहितीसाठी माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी. धन्यवाद.